असंख्य नेटिव्ह वृक्ष आणि अशी पावसाळी मजा बघण्यासाठी जरूर trip अरेंज करा. आम्ही वाट बघतोय. पावसाळी सहल किंवा शाळांमध्ये वैज्ञानिक सहली या दिवसात निघतात. अशा वेळेला या अशाही एखाद्या शेताला भेट द्या. प्रत्येक सीझनमध्ये शेतातलं दृश्य असेल वेगळं. वेगवेगळ्या भाज्या वेगवेगळ्या सीझनमध्ये पिकत असतील, पण प्रत्येक वेळेला त्यांना वाढताना बघणं हे खूप मजेशीर असतं. आपण जे खातो ते कुठं पिकतं, कसं पिकतं, कसं पिकवलं जातं, पर्यावरणीय एकमेकावर अवलंबित्व म्हणजे काय, हे सगळं शिकायचं असेल तर त्यासाठी जिवंत शेत त्यालाच भेट द्यायला हवी. तुम्ही जरूर या. हे शेत आहे वाणगावला, डहाणूच्या आधीचं स्टेशन, मुंबईपासून जस्ट दोन किलोमीटरवर आणि वाढवण बंदराच्या जवळ. या, आम्ही सगळे तुमची वाट बघतोय. शेतीतला आनंद तुम्ही.